नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एम पी एस सीची परीक्षा पास होण्यासाठी किती मार्क्स लागतात आणि टॅटू असेल तर एम पी एस सीची परीक्षा देता येते का याविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांसाठी खूपच हेल्पफुल ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी तुमच्यासाठी एक प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये व्यक्ती स्वातंत्र्यासाठी कोणते कलम आहे? ऑप्शन्स पुढे दिले आहेत. तुम्हाला जर या प्रश्नाचं बरोबर उत्तर माहिती असेल तर कमेंट करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एम पी एस सी आयोगाकडून class one, class two, non gazetted class two, group C आणि ग्रुप डी या वेगवेगळ्या पदांसाठी परीक्षा घेतल्या जातात. बरेच विद्यार्थी कमेंट करून विचारत असतात की deputy collector, D Y S P, P S I, S T I, M P S C clerk किंवा टॅक्स असिस्टंट होण्यासाठी किती मार्क्स हवे आहेत. मित्रांनो, एम पी एस सी आयोगाकडून ज्या वेगवेगळ्या पदांसाठी परीक्षा घेतली जाते त्या सर्व पदांचा कट ऑफ म्हणजे पासिंग मार्क्स हा दरवर्षी चेंज होतो. हा cut off M P S C आयोगाची जाहिरात एकूण किती पदांसाठी आली होती आणि प्रत्येक पदासाठी प्रत्येक एका पर्टिक्युलर पदासाठी किती जागा आहेत यावर डिपेंड होतो. त्यामुळे कोणीही सांगू शकत नाही की इतके मार्क्स घेतले तर तुम्ही डी सी होऊ शकता किंवा पी एस आय होऊ शकता. जर तुम्हाला कोणी असं सांगत असेल की पर्टिक्युलर मार्क्स घेतल्यानंतर तुम्हाला D C, D Y S P किंवा P S I, S T I होता येतं, तर मित्रांनो ते तुम्हाला फसवत आहेत. कोणीही असं सांगू शकत नाही की एम पी एस सीचा कट ऑफ प्रत्येक पदासाठी किती लागतो, हा दरवर्षी चेंज होत असतो. आणि जे विद्यार्थी फक्त पासिंग मार्क्स किंवा कट ऑफ किती आहे याचा विचार करून अभ्यास करतात त्यांना कधीच यश मिळत नाही. तुम्हाला फक्त पासिंग मार्क्स किंवा कट ऑफ पर्यंत मार्क्स घ्यायचे नाहीयेत, तुम्हाला तुमचं बेस्ट द्यायचं आहे, तुम्हाला तुमच्यातलं सर्वात चांगले मार्क्स द्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला किती जास्त मेहनत करता येईल, किती चांगल्या प्रकारे, किती प्रामाणिकपणे मेहनत करता येईल याचा विचार करा. कट ऑफ किती लागणार आहे याचा अजिबात विचार करू नका, या सेकंडरी गोष्टी आहेत. तुम्हाला जर डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे तर तुम्हाला शंभर टक्के प्रयत्न केला पाहिजे, तरच तुम्हाला ते पद मिळेल. तुम्ही याच्या मागे अजिबात लागू नका की डेप्युटी कलेक्टर होण्यासाठी किती मार्क्स लागतात. जेव्हा तुम्ही प्रामाणिक मेहनत कराल तेव्हाच तुम्हाला यश मिळेल. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना हा एक प्रश्न पडतो की टॅटू असेल तर एम पी एस सीची परीक्षा देता येते का?
तर मित्रांनो, टॅटू असेल तर एम पी एस सीची कोणतीही परीक्षा देता येते, याचा काहीच प्रॉब्लेम नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना असा गैरसमज असतो की पी एस आयची परीक्षा किंवा डी वाय एस पीची परीक्षा टॅटू असेल तर देता येत नाही, इंटरव्ह्यूमध्ये काही प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो, याचा काहीही प्रॉब्लेम होत नाही. जर तुम्हाला खूप चांगले मार्क्स असतील तर या टॅटूचा काहीच फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही जर परमनंट टॅटू काढला असेल तर त्याचा अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्ही चांगल्या माइंडने अभ्यास करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला जर एम पी एस सी किंवा यू पी एस सी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा, त्याची उत्तरं देण्याचा किंवा त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.